नमस्कार श्रोत्यांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची BREAKING NEWS. श्रोत्यांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना काही वेळात बंद होणार का याविषयीची एक BREAKING NEWS हाती आली आहे. श्रोत्यांनो, सरकारने एक आमूलाग्र बदल करण्याचे या ठिकाणी ठरवलेले आहे आणि त्याचीच माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. श्रोत्यांनो, जर तुम्ही संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे लाभार्थी असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. श्रोत्यांनो, 2 मिनिटात मी तुम्हा सर्वांना सांगणार आहे संजय गांधी निराधार योजना बंद होणार आहे का, सरकारने याविषयीचे काही परिपत्रक GR याविषयीचा जारी केलेला आहे का, आणि त्याचबरोबर जर ही योजना बंद होत नसेल तर यामध्ये कोणता आमूलाग्र बदल करण्यात आलेला आहे, या सर्व गोष्टींची माहिती आपण पुढील 2 मिनिटातच घेणार आहोत. त्यामुळे सर्व श्रोत्यांना विनंती आहे संपूर्ण व्हिडिओ पाहणे अपेक्षित आहे. श्रोत्यांनो, व्हॉट्सॲप, Telegram आणि तत्सम सोशल मीडियावरती आत्ता एक महत्त्वाची जी आहे न्यूज पसरत आहे की संजय गांधी निराधार अनुदान योजना ही बंद होणार आहे. यामुळे गावकऱ्यांमध्ये, लाभार्थ्यांमध्ये अनेक वेगवेगळे संभ्रम निर्माण झाल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. खास करून व्हॉट्सॲप या ॲपवरती जे आहेत अनेक वेगवेगळ्या प्रकारचे मेसेजेस या ठिकाणी जारी केले जात आहेत आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे परिपत्रक देखील जाहीर केले जात आहेत. श्रोत्यांनो, यासाठी अनेक सोशल मीडिया ॲपचा देखील वापर केलेला जातोय, ज्यामध्ये असे दर्शवले जात आहे की संजय गांधी निराधार अनुदान योजना ही बंद होणार आहे. परंतु श्रोत्यांनो, महत्त्वाची बाब म्हणजे खास करून नवीन अर्जदारांना या ठिकाणी यांच्या मनामध्ये जी आहे भीती निर्माण केलेली जात आहे की संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे नवीन अर्ज स्वीकारले जाणार नाही आहेत. त्याचबरोबर ज्या लोकांनी आतापर्यंत DBT आणि KYC केलेले नाही त्यांचे अनुदान कायमस्वरूपी रोखले जाणार आहे. त्याचबरोबर ज्या लोकांनी हयातीचे दाखले दिले नाहीत त्या लोकांची देखील योजना बंद केली जाणार आहे. अशा प्रकारचे वेगवेगळे परिपत्रक आणि मेसेजेस आपल्याला व्हॉट्सॲप, Telegram आणि तत्सम सोशल मीडिया ॲपवर पाहायला मिळत आहेत. श्रोत्यांनो, याविषयी काय आहे संपूर्ण प्रकार आपण पाहणार आहोत, परंतु त्यापूर्वी आपल्याला जाणून घेणे अत्यंत आवश्यक आहे की योजनेच्या कोणत्या भागात आमूलाग्र बदल करण्यात आलेला आहे किंवा योजनेत कशा प्रकारचे नवीन नियम किंवा बदल करण्यात आलेले आहे याविषयीची माहिती आवश्यक आहे. तर श्रोत्यांनो, सर्वात आधी आपण जाणून घेऊया 2025 मध्ये या योजनेत कोणकोणते बदल करण्यात आलेले आहेत. श्रोत्यांनो, प्रामुख्याने तीन महत्त्वाचे बदल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत, ज्यामध्ये सर्वात आधी पहिला बदल जो आहे तो आहे अर्जदाराची किंवा उमेदवाराची तपासणी. श्रोत्यांनो, हा बदल म्हणजेच जर तुम्ही नवीन अर्जदार असाल किंवा जर तुम्ही यापूर्वी अर्ज केला असेल आणि तुमचे अनुदान थकीत असेल तर त्यामध्ये तुम्हाला हे समजणे अत्यंत आवश्यक आहे की तुमची कागदपत्र पडताळणी सुरू आहे. या योजनेअंतर्गत येणारे फ्रॉड्स दूर करण्याचा सरकारमार्फत प्रयत्न केला जात आहे. कारण श्रोत्यांनो, 2 महिन्यापूर्वीच एक घोटाळा समोर आला होता, ज्यामध्ये आम्ही तुम्हाला बातमी देखील दिली होती की पुणे जिल्ह्यातील 200 गावांमध्ये फ्रॉड किंवा फेक संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे लाभार्थी तयार झाले होते आणि त्या सर्वांना आळा बसवण्यासाठी ही उलट तपासणी महाराष्ट्र शासनाने सुरू केलेली आहे. श्रोत्यांनो, दुसरा बदल म्हणजे लाभार्थ्याची डिजिटल तपासणी किंवा कागदपत्राची डिजिटल तपासणी. श्रोत्यांनो, आधार कार्ड क्रमांकाबरोबरच आता तुमच्याकडे असलेले प्रत्येक डॉक्युमेंट्स, ज्यामध्ये रहिवास प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र, बँक पासबुक, त्याचबरोबर या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या ऑनलाईन डिजिटली तपासल्या जातात, ज्यामध्ये एक 20 अंकाचा एनरोलमेंट नंबर असतो. त्यामुळे त्या नंबरनुसार कळतं की हे डॉक्युमेंट्स फेक आहे किंवा ओरिजिनल आहे. तर अशा पद्धतीने जे आहे डिजिटली डॉक्युमेंट्स तपासणी किंवा पडताळणी शासनामार्फत सुरू झालेली आहे. म्हणजेच जर 2025 या वर्षात कोणी फेक किंवा फ्रॉड करण्याचा प्रयत्न केला तर त्याला ते शक्य होणार नाही. या दृष्टिकोनातून सरकारने पावले उचलून डिजिटली डॉक्युमेंट्स चेकअप किंवा तपासणी सुरू केल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे नवीन अर्जदार आहेत त्यांना आता समाज कल्याण विभागातील अधिकाऱ्याची किंवा जर ग्रामीण भागातील असेल तर तहसीलदाराची अनुमती किंवा सहमती किंवा शिफारस असणे अत्यंत आवश्यक आहे. तुम्ही जर योजनेसाठी नवीन अर्ज करत असाल तर तुम्हाला तहसीलदाराची, समाज कल्याण अधिकाऱ्याची जी आहे शिफारस घेणे अत्यंत आवश्यक आहे आणि हे कंपल्सरी केलेले आहे. त्यामुळे सर्व लाभार्थ्यांनी जे नवीन अर्जदार आहेत विशेषतः त्यांनी याची काळजी घ्यायची आहे की तुम्ही अर्ज करत असताना अर्ज प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर तुमच्या संबंधित अधिकाऱ्याची, तहसीलदाराची किंवा मग समाज कल्याण अधिकाऱ्याची किंवा जो विशेष दंडाधिकारी आहे त्यांची शिफारस घेणे अत्यंत आवश्यक आहे. आता बघूया श्रोत्यांनो, योजना बंद झाली असे का मानले जात आहे? तर श्रोत्यांनो, या सर्व तीन प्रमुख तपासण्यांमुळे या ठिकाणी अनेक लाभार्थ्यांना 7 महिन्यांपासून, 8 महिन्यांपासून, काही लोकांना 1 वर्षाच्या आसपास अजूनही पगार मिळालेला नाही. श्रोत्यांनो, जुलै 2024 नंतर या सर्व प्रकारांना सुरुवात झाली, म्हणजेच तपासणीला सुरुवात झाली आणि त्यामध्ये कार्यालयाच्या दिरंगाईमुळे, सॉफ्टवेअर सिस्टममुळे, या सर्व गोष्टींमुळे अनेक लोकांचे मानधन त्यांच्या खात्यावर जमा न झाल्याने त्यांनी असा संभ्रम निर्माण करून घेतला किंवा अशा प्रकारची न्यूज बातमी तयार करून घेतली किंवा स्वतःच्याच मनाशी असा एक न्यूनगंड निर्माण करून घेतला की संजय गांधी निराधार योजना ही बंद झालेली आहे. परंतु याची प्रमुख जी कारणे आहेत ती आत्ताच मी तुम्हाला सांगितली, ज्यामध्ये पडताळणी आणि तपासणी किंवा डिजिटलायझेशन या सर्व कारणांमुळे तुम्हाला अजूनही तुमच्या खात्यावर पैसे मिळालेले नाहीत आणि याचाच अर्थ अनेक लाभार्थ्यांनी मानला की त्यांची योजना जी आहे बंद झालेली आहे. श्रोत्यांनो, आता पाहूया यावर सरकारचे काय स्पष्टीकरण आहे. श्रोत्यांनो, सरकारने अशा प्रकारचा कोणताही निर्णय जाहीर केलेला नाही ज्यामध्ये असा उल्लेख आहे की संजय गांधी निराधार अनुदान योजना ही बंद झालेली आहे. परंतु या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते की समाज कल्याण कार्यालयाच्या अधिकाऱ्यांमार्फत काही दिवसांपूर्वी एक घोषणा जाहीर करण्यात आली होती, ज्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की संजय गांधी निराधार अनुदान योजना ही बंद जरी झाली नसली तरी त्यामध्ये पात्रतेच्या अटी या ज्या आहेत कठोर करण्यात आलेल्या आहे. जे चुकीचे लाभार्थी आहेत त्यांना हटवण्यासाठी आणि त्यांचे बेकायदेशीर मानधन रोखण्यासाठी जे आहे पडताळणी तपासणी सुरू आहे. अशा प्रकारचा त्या ठिकाणी समाज कल्याण विभागामार्फत जो आहे जे घोषणा आहे जारी करण्यात आलेली होती. तर श्रोत्यांनो, मला आशा आहे की तुमच्या मनातील सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओच्या नंतर प्राप्त झाली असेल. श्रोत्यांनो, हा आपला व्हिडिओ होता. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला याविषयीची प्रतिक्रिया तुम्ही कमेंट बॉक्सद्वारे आम्हाला द्यायला विसरू नका. त्याचबरोबर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलला म्हणजेच BREAKING NEWS BHARAT TV या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्रोत्यांनो, आता भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये नवीन विषयाच्या माहितीसह. तेव्हापर्यंत आम्हाला रजा द्या. धन्यवाद. नमस्कार.